संभाजी ब्रिगेडच्या वतीनं लोकशाहीत जागर महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय आणि या मेळाव्यामध्ये भविष्यातील लोकहिताची आंदोलनं आणि कार्यक्रमांची घोषणा करण्यात आली. यावेळी विविध राजभवनावर कुदळ मोर्चा काढणार असल्याची घोषणाही संभाजी ब्रिगेडकडून करण्यात आली आहे.
आज वर्तमान महाराष्ट्राची परिस्थिती बघता जे काही संविधान आणि लोकशाहीला धोका आहे, जी काही हुकुमशाही आणि भांडवलशाही या देशात काम करते, त्याला तडा देण्यासाठी, त्याला रोखण्यासाठी संभाजी ब्रिगेड, शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन काम करणारे कार्यकर्ते, यांना मानणाऱ्या इतर बहुजन संघटना आमच्या सोबत काम करत आम्ही या महाराष्ट्रामध्ये निवड
विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आणि किती जागा अपेक्षित आहेत?
संभाजी ब्रिगेड लोकशाही जागर महामेळावा आज पुणे येथे आयोजित केलेला आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याचे नियोजन करत असताना येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीसोबत संभाजी ब्रिगेड या विधानसभेमध्ये निवडणूक लढणार आहे. कारण गेल्या बत्तीस वर्षापासून संभाजी ब्रिगेड वेगवेगळ्या विषयावर संघर्ष करत आहे. हा महाराष्ट्र शांत ठेवण्याची जबाबदारी आपल्या प्रबोधनाच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडने ठेवलेली आहे. म्हणून आज वर्तमान महाराष्ट्राची परिस्थिती बघता जे काही संविधान आणि लोकशाहीला धोका आहे, जी काही हुकुमशाही आणि भांडवलशाही या देशात काम करते, त्याला तडा देण्यासाठी, त्याला रोखण्यासाठी संभाजी ब्रिगेड, शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन काम करणारे कार्यकर्ते, यांना मानणाऱ्या इतर बहुजन संघटना आमच्या सोबत काम करत आम्ही या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीला सामोरे जाणार आहे. कारण जोपर्यंत या विचाराचा माणूस, महापुरुषांच्या विचाराचा माणूस त्या भूमिकेमध्ये हाऊसमध्ये जाणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही. आणि म्हणून आज जे काही लोकशाही जागर मेळावा ठेवलेला आहे त्याच अनुषंगाने ठेवलेला आहे. जागर लोकशाहीचा आणि विचार स्वराज्याचा ही भूमिका आमची आहे. त्यामुळे जे छत्रपती शिवरायांना अपेक्षित असलं स्वराज्य होतं ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. आज तुम्ही बघताय वर्तमान महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे. आज फूट पाडणे, फोडाफोडी करणे असं कपटकारणी राजकारण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि मग जो महाराज महाराष्ट्र अत्यंत शांत होता, ज्या महाराष्ट्राला महापुरुषांच्या कृतिविचारांची परंपरा आहे, ज्या महाराष्ट्राला संतांची सतशील परंपरा आहे, सु सुसंस्कृत असलेला महाराष्ट्र आज अशांततेमध्ये आहे. आज प्रचंड मोठं संकट महाराष्ट्रावर ओढवलेलं आहे आणि हे महाराष्ट्र शांत ठेवण्याची जबाबदारी आम्ही संभाजी ब्रिगेडनं स्वीकारलेली आहे. कारण गाव खेड्या पाड्यात वाड्या तांड्यामध्ये संभाजी ब्रिगेडने आपल्या प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांना एकत्र करून शांत ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे ज्या काही आता भविष्य काळामध्ये हे जे काय कट कारस्थान रचून दंगली करण्याचं का, काम करतायत त्यांना शांत ठेवण्याची जबाबदारी आमची आहे. आम्ही आमच्या प्रबोधनाच्या माध्यमातून, आमच्या चळवळीच्या माध्यमातून ते काम करणार आहे.
काय ठराव झालेत आज आणि हे ठराव सगळे संमत पण झालेत आणि किती जागा अपेक्षित आहेत?
संभाजी ब्रिगेडला महाराष्ट्रामध्ये आम्ही पंचवीस जागा मागितलेल्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आमची युती आहे.
आणि पर्यायानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीमध्ये असल्याकारणानं आम्ही पर्यायाने महाविकास आघाडीमध्ये आहे. त्यामुळं त्या लोकांसोबत महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये चर्चा होऊन आमच्या जागा काही निश्चित होतील. परंतु महाराष्ट्रामध्ये आम्ही पंचवीस जागी तयारी केलेली आहे, कारण महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये दोनशे ऐंशी तालुके आणि अडी अडतीस जिल्ह्यांमध्ये संभाजी ब्रिगेडची ताकद मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण गेल्या बत्तीस वर्षापासून आम्ही हे काम सातत्याने करतोय. आणि आज जे काही संभाजी ब्रिगेडचा लोकशाही जागर महामेळावा आहे, कारण अनेक प्रश्न आम्ही याच्यामध्ये घेतलेला आहे. आज तुमच्या माहितीसाठी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक याचं गाजर दर पाच वर्षाला आपल्याला दाखवलं जाते, दर पाच वर्षाला दाखवलं जाते. आम्ही भूमिका घेतली होती की शिवस्मारक हे जमिनीवरच झालं पाहिजे, कारण हे शिवस्मारक अरबी समुद्रामध्ये होऊ शकत नाही. सातत्यानं आम्ही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्यासोबत चर्चा केल्या. नागपूर अधिवेशनामध्ये आम्ही आमची भूमिका ठेवायला लावली, परंतु आजपर्यंत शिवस्मारकाचं जलपूजन झालं, सत्तावीसशे करोड रुपये पाण्यामध्ये या सरकारनं टाकले, परंतु शिवस्मारकाची एक वीट लागली नाही. ह्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांची अपमान आहे आणि आमच्या भावनेशी खेळ आहे. तर संभाजी ब्रिगेड येणाऱ्या काळामध्ये शिवस्मारक राजभवनावर कसा होईल याचा विचार करणार आहे आणि त्यामुळं कुदळ मोर्चा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राजभवनावर आम्ही नेणार आहे. ती तारीख आम्ही निश्चित करू, कारण संभाजी ब्रिगेडची एक काम करण्याची स्टाईल आहे.
कधी मोर्चा
वेळ आणि तारीख आम्ही दोन दिवस अगोदर आम्ही जाहीर करतो आणि आमचं काम करतो. संभाजी ब्रिगेडचा कुदळ मोर्चा निश्चित राजभवनावर जाणार आहे आणि आम्ही भूमिपूजन करू आणि आम्ही शिवस्मारक उभं करू. कारण शिवस्मारक जर उभं करायचं असेल, जर कोणी आम्हाला मदत करत असेल, कारण विलासराव देशमुख माननीय दिवंगत आहेत, मुख्यमंत्री होते, त्यावेळेस आम्ही महाराष्ट्रातून एक एक रुपयाचा मनी ऑर्डर त्यांना केला होता की तुमच्या शिवस्मारक होत नसेल तर आम्ही आमचा ग-, गरीब शेतकरी पोटाला चिमटा घेईल, एक दिवस उपाशी राहील, परंतु शिवस्मारकासाठी निधी देईल. अरे परंतु गेल्या पंचवीस वर्षामध्ये शिवस्मारकाची एक वीट लागली नाही, ही शोकांतिका या महाराष्ट्राला आहे. आणि तुम्ही नाव घेताना वाणीमध्ये शिवबा आणि कृतीमध्ये शिवबांचा आणि महापुरुषांचा कुठेही तुम्हाला लवलेश नाही. त्यामुळं संभाजी ब्रिगेड हा येणाऱ्या काळात ही एक भूमिका आमची राहणार आहे. तसंच जे काय आता जाहीर केलं शासनाने, शिवप्रताप दिन म्हणून आम्ही साजरा करू आणि शिवप्रतापाला आपला अफजल खानाचा कोथळा काढतानाचा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करू. अरे अफजल खानाचा कोथळा काढताना तर ते उभा केलाच पाहिजे, परंतु जे या देशाचे गद्दार होते, ज्यांनी या स्वराज्याची सोबत गद्दारी केली, फितुरी केली, त्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला छत्रपती शिवाजी महाराजांनी छाटलं. ते कशामुळे छाटलं आणि कसं छाटलं त्याचा सुद्धा पुत-, पुतळा उभा राहायला पाहिजे, तरच ते पूर्णत्व हा शिवप्रताप होऊ शकतो. आणि ही भूमिका सुद्धा संभाजी ब्रिगेडची घेणार आहे. जर तुम्ही पुतळा ते उभा नाही केला तर संभाजी ब्रिगेड पुण्याच्या पर्वतीवर कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचं वध करताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आम्ही उभा करू आणि शिवप्रताप दिन कसा साजरा करायचा ह्या देशाला सांगू. कारण गद्दारांना फितुरांना माफी नाही. हे शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन होतं, तेच अभिप्रेत असलेलं शासन आज सुद्धा पाहिजे. त्यामुळं कोणी कोण्या समाजाचा असो, कोण्या जातीचा असो, त्याला विषय नाही. कारण जात पात धर्म समाज हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगी कुठंच नव्हता आणि तीच भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे. आम्ही सुद्धा जातीपातीचं राजकारण करत नाही. सर्व समाजाचे लोक संभाजी ब्रिगेडमध्ये आहेत. हिंदू असतील, मुसलमान असतील, वेगळ्या समाजाचे जाती घटकाचे लोक आहेत आणि ही भूमिका घेऊन आम्ही पुढे जातोय. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं स्वराज्य आम्हाला निर्माण करायचं आहे.
हा अजेंडा हा अजेंडा तुमचा असणार आहे कृष्णाजी आणि अं, राजभवन हा.
हे आजे अजेंडा नाही आहे. आत्ताचा तात्कालिक आमची जी भूमिका आहे, जे सरकार वेगळे निर्णय घेते त्यावर आमची भूमिका आहे. कारण तुम्ही जातीय दंगली पेटवताय, मराठा आरक्षणाच्या माध्यमातून मराठा ओबीसी वाद निर्माण करताय. अरे मराठा आरक्षणाचा लढा जर गेल्या बत्तीस वर्षापासून आम्ही लढतोय, सरसकट मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश झाला पाहिजे ही आमची भूमिका आहे. परंतु हे भूमिका असताना आमची ही एक मागणी आहे की जातनिहाय जनगणना सरसकट झाली पाहिजे. सरसकट जोपर्यंत जातनिहाय जनगणना होत नाही तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न मार्ग लागत नाही. परंतु राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे. केंद्र सरकार असो, महाराष्ट्र सरकार असो, यांना फक्त आणि फक्त महाराष्ट्र अशांत ठेवायचा, जळता ठेवायचा ही भूमिका सरकारची असल्यामुळं आज कुठलाही निर्णय होत नाही. आमची मागणी आहे की जातनिहाय जनगणना करा. जर वंचित घटक आरक्षणापासून राहत असतील तर त्यांना आरक्षण देण्यासाठी विशेष घटना दुरुस्ती करून आरक्षणाची मर्यादा वाढवा. अरे काय इंदिरा साहनी प्रकरणातला पन्नास टक्के आरक्षण म्हणजे काय लक्ष्मण रेषा थोडीच आहे. तुम्हाला लोकांचा विचार करावा लागणार आहे, लोकहिताचा विचार करावा लागणार आहे. सरकार हे लोकांसाठी असते, स्वतःसाठी नसते. त्यामुळं आमची ही भूमिका आहे.
ठीक ठीक.